एवढे चांगले विचार मांडल्याच्या नंतर आज तू स्वतःच विठ्ठलाची मूर्ती तुळशी माळेमध्ये घालून फिरतोस?
हो, फिरत आहे, तर रामकृष्ण हरी मित्रांनो.
पण का?
आहो, हे माझे वैयक्तिक विचार आहेत, जे मनात आलं तेच सांगितलं. असं नाही की कोणाच्याही विचारांना लगेच मान्य करायचं, खास करून धार्मिक विचारांना तर मुळीच नाही. मला अनेक विचारवंतांनी आणि वारकऱ्यांनी माहिती पुरवली, ज्यावरून मलाच माझे विचार चुकीचे वाटू लागले. देवाचे पाणी आपल्या अंगावर पडणे हे आपल्या देहाला पवित्र करते. आणि ते जे माझे विचार होते की देवाचे पाणी आपल्या पायावर येते, तर त्याचे उत्तर देव इंद्र होऊन बरसतो, देव गंगा होऊन पोटात जातो, देव वसुधा होऊन पायदळी येतो, देव वायुदेव होऊन आत बाहेर करतो, देव चैतन्य कुटस्थ होऊन जीवात बसतो, मग तो हा विठ्ठल बरवा असं आपण म्हणतो, म्हणजे तो मूर्तीतील आणि हा देहातील मिळून विठ्ठल बरवा आहे. अजूनही मनामध्ये काही कुशंका असतील तर तुम्ही YouTube वर जाऊन तुकाराम महाराजांचा 'माझी मज झालीय अनावर' वाचा, ही तुकोबाराय यांची कथा ऐकू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी व्लॉगला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.